बातमी कोल्हापुरातून. कोल्हापूरच्या टाकवडे गावात तणाव निर्माण झालेला आहे. शिवरायांचा पुतळा हटवल्यानं आंदोलन करण्यात येत आहे. विनापरवाना पुतळा बसवला असं म्हणत प्रशासनानं दावा केलाय. कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या टाकवडे गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा एका चौकामध्ये अनधिकृतपणे बसवला होता. याची माहिती पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासनाला मिळाली. या प्रकरणी शिवप्रेमी पोलीस आणि प्रांत अधिकारी यांची बैठक झाली. त्यानंतर बैठकीमध्ये कोणताच निर्णय न झाल्यानं प्रशासनानं छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा हटवलाय. सध्या गावामध्ये तणावाचं वातावरण आहे. इचलकरंजी टाकवडे गावामधील येणारे रस्ते शिवप्रेमींनी बंद केले आहेत. दरम्यान आपण पाहतोय कोल्हापूरच्या टाकवडे गावात तणाव निर्माण झालेला आहे. शिवरायांचा पुतळा हटवल्यानं आंदोलन करण्यात येत आहे. त्याचबरोबर आपण पाहतोय विनापरवाना पुतळा बसवला असल्याचा प्रशासनानं दावा केलाय. कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या टाकवडे गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा एका चौकामध्ये अनधिकृतपणे बसवला होता. याची माहिती पोलीस प्रशासन, महसूल प्रशासनाला मिळाली आणि या प्रकरणी शिवप्रेमी पोलीस आणि प्रांत अधिकारी यांची बैठक झाली. यानंतर बैठकीत कोणताच निर्णय न झाल्यानं प्रशासनानं छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा हटवलाय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अमर पाटील. अमर, नेमकं प्रकरण काय आहे आणि दुसरं म्हणजे सध्या यावर तोडगा निघालेला आहे का?
प्रज्ञा, गेल्या काही दिवसापासून टाकवडे गावातील ग्रामस्थांची इच्छा होती की या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करावा, परंतु प्रशासनाने कोणतीही परवानगी दिली नव्हती. त्यामुळे ग्रामस्थांनी आपला आपण रातोरात एका दिवशी तिथे पुतळा रात्रीचा बसवला. प्रशासनाच्या ही बाब लक्षात आल्यानंतर प्रशासनानं त्यांना तसं करू नका असं सांगितलं. त्यामुळे प्रशासनानं दुपारी जरा सांगितलं होतं की पुतळा काढून घेऊया आणि सगळ्या परवानगी झाल्या की व्यवस्थित आपण परत बसू, परंतु ग्रामस्थ आग्रही होते.
जी
ग्रामस्थ आग्रही असले लक्षात आल्यानंतर प्रशासनानं नागरिकांची दिशाभूल करत थोडा वेळ घालवला आणि तो पुतळा बाजूला नेला आणि स्वतः झाकून ठेवला.
जी
त्यामुळे ग्रामस्थ चिडले आणि त्यांनी रात्री आंदोलन करण्यास सुरुवात केली आहे. रात्री बराच वेळ मध्यस्थी करण्याचा प्रयत्न बऱ्याच ठिकाणी चालू होता. प्रशासनातले काही अधिकारी रात्रभर गावामध्ये होते आणि आता रात्री त्यात तोडगा निघाला आहे. आज उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे कोल्हापूर जिल्ह्यात दौऱ्यावर येत आहेत, तेव्हा त्यांच्याशी चर्चा करून पुढील कारवाई करूया असे आश्वासन इथल्या कार्यकर्त्यांनी दिलेलं आहे.
जी
त्यामुळे आज काय होतं पाहणं गरजेचं आहे. प्रज्ञा.
जी जी धन्यवाद अमर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.